Kolhapur किराणा दुकानदार असोसिएशनच्या वतीनं श्रावण ते दिवाळी ही लकी ड्रॉ धमाका योजना राबवण्यात आली. या योजनेचा सोडत समारंभ ताराबाई पार्कातील विश्वेश्वरय्या हॉलमध्ये झाला. या सोडतीच्या प्रथम क्रमांकाची सोडत चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे यांच्या हस्ते काढण्यात आली.
स्थानिक किराणामाल दुकानदारांना दसरा, दिवाळी सणाच्या वेळी ग्राहकांकडून व्यवसाय मिळावा आणि ऑनलाईन खरेदीऐवजी ग्राहकांनी स्थानिक व्यापाऱ्यांकडून खरेदी करावी, यासाठी Kolhapur जिल्हा किरकोळ दुकानदार असोसिएशनच्या वतीनं लकी कुपन लकी ड्रॉ योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेला ग्राहकांनी उदंड प्रतिसाद दिला. या लकी ड्रॉची सोडत आज झाली. चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे यांच्या हस्ते प्रथम क्रमांकाचं बक्षीस काढण्यात आलं. त्यातून पाचगावच्या अमृत लटके यांना इलेक्ट्रिक बाईकचं बक्षीस मिळालं. त्याचबरोबर फ्रीज, वॉशिंग मशीन, आटा चक्की, smart TV, smart mobile, pressure cooker, mixer grinder, idli पात्र यांच्याही सोडती अजित कोठारी यांच्या हस्ते काढण्यात आल्या. त्याचबरोबर पैठणी साडी आणि उत्तेजनार्थ बक्षिसं जाहीर करण्यात आली. विजेत्यांची यादी किराणा दुकानदारांकडे उपलब्ध असून विजेत्यांनी आपल्या दुकानदाराशी संपर्क साधण्याचं आवाहन असोसिएशन मार्फत करण्यात आलंय. भविष्यातही अशा योजना राबवणार असल्याचं किराणा असोसिएशनचे कार्याध्यक्ष संदीप वीर यांनी सांगितलं. यावेळी असोसिएशनचे संचालक आणि ग्राहक उपस्थित होते.